नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळमाया या मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अतिशय छान रिव्ह्यू जो आहे तो आज आपल्यासमोर येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर बघूयात आता हा आरुष जो आहे तो इकडे गुहागरवरून आल्यावर इकडे कॉलेजमध्ये आलेला असतो. देशपांडे सरांची त्याला भेट घ्यायची असते आणि तेवढ्यामध्ये काही स्टुडंट जे असतात ते आपल्या या आरुषला कविता म्हणण्यासाठी खूप आग्रह करत असतात आणि आपला आरुष जो आहे तो आता कविता म्हणू लागतो. तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची एंट्री आता ह्या कॉलेजमध्ये होते, कारण ती एक मुलगी म्हणून या कॉलेजमध्ये आलेली असते. आणि तेव्हा जेव्हा आपला हा आरुष ती कविता म्हणत असतो तर पुढे ही पर्णिका जी आहे ती लगेच कविता म्हणू लागते. तेव्हा इकडे आरुष तिच्याकडे बघतो आणि ही पर्णिका जी आहे ती ह्या आरुषकडे बघते. तेव्हा सर्व स्टुडंट जे आहेत ते सुद्धा पर्णिकाकडे बघतात आणि आरुषसुद्धा पर्णिकाकडे बघतो. आता मित्रांनो, ह्या पर्णिकाने थोडासा गेटअप वेगळा केलेला आहे. तिने अगदी स्कर्ट घातलेला आहे आणि त्यावरती थोडासा छान असा टॉप घातलेला आहे, गळ्यामध्ये ज्वेलरी घातलेली आहे आणि हा आरुष जो आहे तो इकडे ह्या पर्णिकाकडे बघते. त्यानंतर ही पर्णिका जी आहे ती आरुषच्या अगदी जवळ येत असते आणि सर्व स्टुडंट जे आहेत ती सुद्धा ह्या आरुषकडे आणि पर्णिकाकडेच बघत राहतात. तिला एक सुंदर अशी स्माईल देतो. पर्णिकासुद्धा ह्या आरुषला स्माईल देते. सर्व स्टुडंट जे आहेत ती टाळ्या वाजवत असतात. पर्णिका खूप खुश होऊन या आरुषकडे बघते. इथे थोडंसं काजळ मायाचं जे काही म्युझिक आहे त्यांनी इथे थोडंसं दाखवलेलं आहे प्रेक्षकांना आणि सर्व स्टुडंट अगदी छान प्रकारे टाळ्या वाजवत असतात. इकडे आरुषसुद्धा आता सुंदररित्या टाळ्या वाजवू लागतो, कारण पर्णिकाची ही कविता जी आहे ती त्याला खूप आवडलेली असते. तेव्हा इकडे पर्णिका लगेच बोलते की काय मग आरुष, अरे कवितेची खूप पारायणे केली आहेत बरं का मी. सर मी खरोखर ॲक्च्युली खूप मोठी फॅन आहे बरं का तुमची. तुमची रेडिओवरची मुलाखतसुद्धा मी ऐकली होती आणि अजून एक सांगायचं म्हटलं खरोखर खूप छान कविता असतात सर तुमच्या, असं पर्णिकाही बोलते. त्यानंतर आरुष बोलतो की आपण कोण? तेव्हा आता ही पर्णिका आपली स्वतःची ओळख जी आहे ती या आरुषला करून देत असते. तेवढ्यामध्ये आबा तिथे येते. आबा लगेच बोलते की काय मग आरुष सर, आज काय इकडे बाहेरच क्लास सुरू आहे की काय? आता मित्रांनो, आबाला बघून पर्णिकाच्या पायाखालची जमीन सरकते बरं का, कारण आता ह्या आबाने ह्या पर्णिकाचं एक लग्न मोडलेलं असतं. तिच्या कपाळी रुद्राक्षाची माळ लावलेली असते, तेव्हाच अंत ह्या पर्णिकाचा तिथे झालेला असतो. आणि हे सर्व बघून आबाला बघून ह्या पर्णिकाला खूप जाम टेन्शन येतं बरं का. आता पर्णिकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, तिला काही सुचत नसतं. इकडे पर्णिका जी आहे ती आबाकडे बघत राहते आणि आता ह्या पर्णिकाला आबाला बघून खूप टेन्शन आलेलं असतं, कारण हिच्यामुळेच आपला जो काही अंत आहे तो झालेला होता आणि आता चक्क आरुषमुळे आपल्याला ह्या जगामध्ये यायला मिळालं असं पण पर्णिकाही आपल्या मनाशी बोलते. आणि तेवढ्यामध्ये इकडे ही आबा जी आहे ती आरुषच्या अगदी जवळ येत असते आणि पर्णिका मात्र लगेच तेथून गायब होत असते. कारण मित्रांनो, आपण जर आबाला दिसलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण इकडे ही पर्णिका आपल्या मनाशी बोलते आणि ती तिथून पळून जाते. आता इकडे ही आबा जी आहे ती आरुषला बोलते की काय सरजी, प्रोफेसर, आज काय इतका काय चेहरा तुमचा खुल्ला आहे, काय सांगू तुम्हाला. तेव्हा आबा लगेच असं जेव्हा बोलते ना तेव्हा आरुष बोलतो की अगं जी आपल्या कॉलेजमध्ये नवीन मुलगी आली आहे तिला मला तुला भेटवायचं आहे. तेव्हा आबा बोलते की कुणाला भेटवायचं आहे आरुष सर? आता इकडे हा आरुष वळून बघतो तर पर्णिका तेथून पळून गेलेली असते. आरुष लगेच बोलतो की अगं थांब, आत्ता इथे होती आणि कुठे गेली ती, असं म्हणत तिकडे हा आरुष या पर्णिकाचा खूप शोध घेत असतो, परंतु पर्णिका काही तिथे नसते. आता आबा लगेच बोलते की कुठली व्यक्ती आरुष सर? तेव्हा मात्र इकडे आरुष बोलतो की अगं तिने मला ओळखच करून दिली नाही, तेवढ्यामध्ये लगेच तूच इथे आली, ती ओळखच करून द्यायला लागली होती बघ बरं, असं पण इकडे आरुष या आबाला बोलतो. तर इकडे ही आभा बोलते की माझ्या आयुष्यामध्ये मला असणारी ही कविता, असं पण इकडे हा आरुष आबाला बोलतो. मित्रांनो, ही पर्णिका जी आहे ती आपल्या आईला शोधण्यासाठी इकडे जंगलामध्ये आलेली असते. आता हिचे डोळे थोडेसे खूप वेगळे दाखवलेत बरं का मित्रांनो, बघून भीती वाटते. त्यानंतर इकडे ही पर्णिकाची आई ती इकडे जंगलामध्ये येते आणि ती डोळे झाकून तिथे उभी राहते आणि तिला सर्व या आबाचं सत्य आठवू लागतं. तेवढ्यामध्ये इकडे पर्णिकाची आई पाठीमागे येऊन उभी राहते. पर्णिकाची आई बोलते की मी इथेच आहे, मला उभं करण्यासाठी शक्ती वाया घालू नको. तेवढ्यामध्ये पर्णिका ही आपल्या आईसमोर जाते आणि बोलते की आई, अगं आरुष एकटा नाही आई, ती आहे त्याच्यासोबत, याही जन्मामध्ये ती आहेच त्याच्यासोबत, असं ही पर्णिका खूप चिडून ओरडून बोलत असते. अगं आई, तू विसरलीस का, तीनशे वर्षांपूर्वी माझं आणि अमरीशचं लग्न झालं होतं आणि त्याच मुलीने ते लग्न मोडलं होतं. माझं सत्य त्याच मुलीने जगासमोर आणलं होतं. प्लीज आई, ह्याही जन्मामध्ये ती आरुषच्या बरोबर आहेच आणि ती मला आणि आरुषला एकत्र येऊन देणार नाही आई. नाही, पुन्हा पुन्हा त्या मुलीची पुनरावृत्ती होणार, असं ही पर्णिका आपल्या आईला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की प्रेक्षकांनो, आता इकडे हा आरुष जो आहे तो इकडे ह्या कविताला खूप शोधत असतो बरं का. कारण आता त्याला ही पर्णिका जेव्हापासून दिसलेली असते ना तेव्हा आरुषचं लक्ष कुठेच लागत नसतं. त्याला ही पर्णिका जी आहे ती इकडे ह्या लायब्ररीमध्ये सुद्धा आल्यावर दिसत असते आणि अगदी ही पर्णिका जवळ असल्याचे भास जे आहेत ते आरुषला होत असतात. आणि ही पर्णिका जेव्हा आरुषच्या समोरून उभी राहते ती अगदी स्माईल देत असते, तेव्हा आरुषसुद्धा तिला स्माईल देत असतो. आरुषला ती पर्णिका खूपच आवडलेली असते बरं का प्रेक्षकांनो, असंच म्हणता येईल आपल्याला. कारण आता आरुषची नजर काही पर्णिकावरून हटायला तयार नसते. परंतु आता एक दुसरीच मुलगी जी आहे ती लायब्ररीत येते आणि आरुषला एक पुस्तक जे आहे, एक बुक जे आहे ती मागत असते. तेव्हा आता आरुष तिला ते बुक देतो.
इकडे या आरुषला असा भास होत असतो की पर्णिकाच मला बुक मागायला आली आणि मीच तिच्या हातात हे बुक दिलं, असा हा भास जो आहे तो आरुषला होत असतो. हा आरुष जो आहे तो खुर्चीवरती बसतो आणि अगदी खूप खुश होऊन अगदी हा एकटाच मनाशी हा आरुष हसत असतो. ही पर्णिका जी आहे ती लायब्ररीमध्ये पुस्तक कसलं तरी शोधते असा भास जो आहे तो आपल्या आरुषला होतो आणि आरुष तिच्याकडे खूप खुश होऊन हसत असतो आणि इकडे पर्णिकाही आपल्या आरुषबरोबर खूप खुश होऊन हसत असते. मित्रांनो, आरुष जो समोर असतो तिथे आता आभा उभी असते बरं का. आरुषला ह्या आभामध्ये सुद्धा पर्णिकाच दिसत असते. तेव्हा ही आभा जी आहे ती आरुषकडे बघते आणि ती त्याला पिण्यासाठी पाणी देत असते. परंतु आता आरुषला वेळोवेळी ह्या पर्णिकाचेच भास होत असतात आणि आभा ही आरुषला खूप हसत असते. आरुष या आभाला विचारतो की कुठे गेली ती, ती मुलगी नेमकं गेलीच कुठे, ती मला प्रत्येक ठिकाणी दिसते आणि आत्ता कुठे गेली असं आरुष या आभाला विचारतो. नंतर इकडे आता आरुष बोलतो की ती मुलगीच कुठे गेली मला काही कळेना. तर इकडे आबा बोलते की अहो अर्धा तासापासून तुम्ही तिला बघताय का, मुलगी दिसत नाही तुम्हाला ती. तेव्हा इकडे आरुष बोलतो की जेव्हा ती मुलगी माझ्यासमोर आली होती ना तेव्हा दहा बारा विद्यार्थी तिथे होते, त्यांनाही भास होईल का? तेव्हा इकडे आबा बोलते की अहो सर, ती तुमच्या स्वप्नातील राजकुमारी होती, त्यामुळे मला वाटलं की तुम्हाला भास झालाय बहुतेक, असं पण हे आबा बोलते. आरुष बोलतो की अगं ती जेव्हा माझ्यासमोर आली होतीस ना, तिचे ते बोलके डोळे, तिचे ते बोलके डोळे आणि तिची ती स्माईल, तिने माझी राहिलेली अपूर्ण कविता पूर्ण केली. मला तिची कविता सारखी ऐकावीशी वाटते गं. आपण जेव्हा एखादी कविता म्हणायला सुरू करतो तेव्हा आपली अवस्था कशी होते, तशी ती मुलगी होती गं. ती जेव्हा माझ्यासमोर चालत आली ना, ती मला थोडी ओळखीची वाटू लागली गं आबा. आबा खूप हसत असते. तेव्हा इकडे आरुष बोलतो की तुला हसायला काय झालं आबा? तेव्हा आबा बोलते की अरे एवढं मुलीचं कौतुक कधी तुझ्या तोंडातून ऐकलं नव्हतं रे, त्यामुळे थोडंसं मला वेगळं वाटतंय. अरे तू प्रोफेसर आहे हे विसरू नको बरं का, असं आबाही आरुषला बोलते. इकडे आरुष बोलतो की आबा मला त्या मुलीला पुन्हा भेटायचंय बरं का आणि पुन्हा तिच्याशी बोलायचंय. तेव्हा आबा बोलते की अशी काय जादू केली रे त्या मुलीने तुझ्यावर पाचच मिनिटामध्ये. तेव्हा इकडे आरुष जो आहे तो तिचाच विचार करत असतो. आभा लगेच बोलते की ती जादूगार आहे की काय मग आरुष सर, असं आबाही आरुषला बोलते. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की जादूगार आहे की नाही ते मला माहीत नाही, तिला पहिल्यांदा बघितलं ग आभा, जेव्हा मला बघितलं ना तेव्हा मला असं वाटायचं हिला मी पहिल्यांदा नाही, हिला मी खूप वेळा बघितलंय, आमच्या खूप जुन्या ओळखी आहे असं मला जाणवू लागलं ग आभा, असं आरुष या आभाला बोलतो. दुसरीकडे आता पर्णिकाची आई जी आहे ती पर्णिकेला बोलते की पर्णिके तू शांत हो, असं आकव तांडव करून काहीच होणार नाही. तेव्हा पर्णिका बोलते की मी इतक्या वर्षी वाट बघितली ती कुणाची बघितली, फक्त मी आणि आरुष एकत्र येईल याचीच बघितली, परंतु पुन्हा ती आभा आली. आई, तू मला त्या मुलीबद्दल सांगितलंच का नाही? तेव्हा इकडे पर्णिकाची आई बोलते की ती अजून शर्वरी आहे की नाही ते माहीत नाही. मी तिला खूप दिवसांपासून बघते, ती माझ्यासमोर पण आली, परंतु तिच्या डोळ्यांमध्ये कुठलीच जुनी ओळख मला दिसली नाही, असं पण इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती पर्णिकाला सांगते. ती ज्या घरात ज्या लोकांमध्ये राहते तिथे सुद्धा मी तिची खूप चौकशी केली आहे, असं पण ही पर्णिकाची आई पर्णिकाला सांगते. पर्णिका जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, तू तुझं काम अपूर्ण केलं. ती मुलगी शक्तिहीन असली तरी पण मी तिला तिथे संपून टाकलं असतं, असं ही पर्णिका आपल्या आईला बोलते. वर्ष वाट बघितली आहे मी, आता कुठलीच जी काही आहे ती चूक मी पत्करू शकत नाही. एवढं कळूनही तुला तू कुचकामी ठरली आहेस आई, असं ही आईला जेव्हा पर्णिका बोलते तेव्हा पर्णिकाची आई खूप चिडते आणि ती बोलते की पर्णिके, तू काय बोलतं समजतेस का, असं पण ही पर्णिकाची आई पर्णिकाला बोलत असते. दुसरीकडे आता आबा जी आहे ती आरुषला बोलते की अरे, आपण आराम करायला सुट्टी घेतली, आपण आता घरी जाऊन आराम करूयात. आरुष, तुझा पाय निघत नाही का इथून कॉलेजमधून, असं पण आबा जी आहे ती आरुषला विचारते. त्यानंतर इकडे आता आरुष जो आहे तो बोलतो की अगं, रत्नागिरीवरून जे काही सर येणार आहे त्यांची वाट बघतोय मी. तेव्हा इकडे आभा बोलते की अरे, त्यांना कॉल पण केला नाही, कुठपर्यंत आले आणि काय, आणि लगेच काय बोलतोय की मी त्यांची वाट बघतोय, असंही आभा आरुषला बोलते. आभा जी आहे ती बोलते की अरे आरुष, मला सुद्धा तिला बघायची खूप उत्सुकता लागली बरं का, असं पण ही आभा जी आहे ती आरुषला बोलते. त्यानंतर इकडे आभा जी आहे ती आरुषला बोलते की चल पटकन घरी जावं लागेल आपल्याला, तुला औषधे घ्यायची आहे, असं पण इकडे आभा ही आरुषला बोलते. आरुष जो आहे तो इकडे खुर्चीवरती बसलेला असतो आणि तो ह्या पर्णिकाचं चित्र त्या कागदावरती काढत असतो. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती पर्णिकाला बोलते की तू तुझ्या आईबरोबर बोलते हे विसरली का? आज तू थडग्यातून बाहेर पडून मोकळा श्वास घेते ना तो फक्त माझ्यामुळे. आरुषला तुझ्यापर्यंत पोहोचवणं सोपं काम नव्हतं. त्याचा तो काका कधी कोकणात पाठवायला तयार नव्हता. इकून तिकून तो कसाबसा कोकणात पाठवायला तयार झाला. आरुषच्या गळ्यातील रुद्राक्ष जे आहे ते तुला माहीत आहे का? ते सुद्धा काकीमुळे त्याच्या गळ्यामधून काढता आलं. एवढं सुद्धा करून सुद्धा आरुष जेव्हा कोकणात जायला निघाला तेव्हा ते आबासुद्धा त्या कोकणामध्ये त्याच्याबरोबर यायला निघाली. आरुषला एकटं पाडण्यासाठी तिच्या बापाबरोबर मी खेळ खेळले तेव्हा आभा जी आहे ती पुन्हा रिटर्न आली आणि मग आरुषला मला एकटं गाठावं लागलं. गोष्ट इथे संपली नाही. त्या गाडीचा मी अपघात केला.
अगं तुझ्या थडग्यावर आरुषचा कपाळमोक्ष झाला आणि मग तू जिवंत झाली, असं पण इकडे ही पर्णिकाची आई बोलत असते. बघायला मिळतं की आता इकडे आप्पा जे आहेत ते ह्या आपल्या आभाला कॉल करतात आणि बोलतात की आरुषला एकट्याला सोडू नको, रात्र खूप वैऱ्याची आहे बरं का. आता मित्रांनो, ही आभा जी आहे ती इकडे लगेच या आरुषच्या जवळ जाते, तेव्हा ती पर्णिका जी आहे ती आभाला दिसते. आता इकडे आभा जी आहे ती या पर्णिकाला लगेच बोलते की मी तुला ओळखलंय. आणि तेव्हा मात्र मित्रांनो, आता आभाने तर पर्णिकाला ओळखले, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे बरं का. तर उद्या व्हिडिओमध्ये नेमकं काय होणार आहे बघण्यासाठी आमच्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.